महाराष्ट्राचं लाडकं व्यक्तिमत्व पु. ल. देशपांडे यांच्यावरची कविता. बहुरंगी बहुढंगी मिश्किल आणि हसरे, बहुरंगी बहुढंगी मिश्किल आणि हसरे, पु. ल. तुम्हासारखे व्यक्तित्व नाही दुसरे. महाराष्ट्रातील रसिक मनाचे जसे तुम्ही लाडके, महाराष्ट्रातील रसिक मनाचे जसे तुम्ही लाडके, झाले नाही होणार नाही कुणी तुम्हासारखे. लेखक संगीतकार तसे कोट्याधीशही तुम्ही, लेखक संगीतकार तसे कोट्याधीशही तुम्ही, संवादिनीच्या सुरात आजही हरवतो आम्ही. मनावरती कोरिली तुमची नाटके कित्येक, मनावरती कोरिली तुमची नाटके कित्येक, रसिक मनाला भावला तुमचा पैलू प्रत्येक. अढळपदी विराजमान आहे, अढळपदी विराजमान आहे बहुरंगी पुलं, अढळपदी विराजमान आहे बहुरंगी पुलं, तुमच्या स्मृतीला अर्पण आज ही शब्दांचीच फुलं, तुमच्या स्मृतीला अर्पण आज ही शब्दांचीच फुलं.